नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आज आ- आम्ही आणलं आहे mutton. तर पूर्ण चारशे रुपये किलोचं आहे.
याच्यामध्ये पप्पा आहे.
दिसतं मी तर मोबाईल दुसरा घेतला, याच्यात आवाज येतो का नाही काय माहिती. तर इथे आणली चिकन बिर्याणी. तर बघू शकता दोन चिकन बिर्याणी आणले. तर दोन फुल
हे एवढंच का चारशे रुपयाचं?
हं.
अरे देवा, काय उपयोग एवढं चारशे रुपयाची?
तर एवढं चारशे रुपयाचं आहे,
दोन आठवडे भाजी गेले असते.
चारशे रुपये किलो आहे.
भरून.
हां, तर शिवम इकडे. अरे शिवम, काय करतोय तू? तर चिकन बिर्याणी खातो मित्रांनो, या चिकन बिर्याणी खायला. तर दोन चिकन बिर्याणी आणले. तर आज दिवसभर पाऊस चालू आहे. अ, ते रस्सा खराब आहे तो, राहू दे तो रस्सा. तर चिकन बिर्याणीसोबत रस्सा भेटला आहे. तर शिवम म्हणतो रस्सा द्या खायला. अरे अन्वी काय करते?
खाय. पप्पा इकडे बघा.
तर मित्रांनो आज mutton आणलं आहे चारशे रुपयाचं. तर आता आज काय म्हणते त्याला, आज गटारी अमावस्या आहे. तर आज पाऊस पण खूप चालू आहे. तर मुसळधार पाऊस चालू आहे असं म्हणताय लोक, कारण पाच ते सहा तास होतील नाशिकमध्ये जोरदार सारखा पाऊस चालू आहे. तर नदीला पण भरपूर पूर आला आहे, पाणी आलं आहे. आणि हवामानचा पण इशारा आला होता की मुसळधार पाऊस पडणार आहे पुणे पुणे मुंबई वगैरे, पालघर वगैरे तिकडे. आणि नाशिकमध्ये पडला तर पडणार आहे असं म्हणे, पण नाशिकमध्ये पण भरपूर पाऊस झाला आहे त्या मानाने. आणि आज आज आणलं आहे बोकड्याचं mutton. त्या दिवशी तुम्हाला मी म्हटलं होतं तर कधीतरी बोकड्याचं mutton आणायचं, म्हणजे आत्ता गटारी अमावस्येला बोकड्याचं mutton आणायचं आहे. तर आणलं आहे फायनली. तर हे आम्ही पूर्ण पाच ते सहा वर्षातून खाणार आहे. तर कधीच खाल्लं नव्हतं, तर आज खातोय. तर ब जेव्हापासून mutton महाग झालं तेव्हापासून mutton कधी आणलंच नव्हतं, तर पहिल्यांदा आणलं आहे. तर आज बनवणार आहे. तर मित्रांनो तर इथं ठेवलं आहे झाकून. तर छानपैकी असं mutton आणलं आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे सहा बावीस झाले आणि अजून स्वयंपाकाची तयारी होणार आहे चालू थोड्या वेळात. तर मित्रांनो मला पुन्हा ऑर्डर द्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पुढचा व्लॉग काय बनवू शकत नाही, पण बायको बनवणार आहे, तर तिला सांगतो मी बनवायला. आता पाहू ती कशी व्लॉग बनवते ते. आहे की नाही रानवी, मम्मीला येईन का व्लॉग बनवता? शूटिंग काढायची तू मोबाईलनी,
कस काय काढायची, बनवायचं का काढायची?
थोडं थोडं काढायचं, पहिले दाखवायचं असं आणि मग बनवायचं. तर शिवमने शिकेली इकडे.
पप्पा, पप्पा तू कोण आहे?
मी आमिर खान.
हं?
तू तू कोण आहे?
आणि
तुझं नाव काय आहे विचारायचंय तिला, मला असं वाटत आहे. त्या दिवशी.
इकडं उल- उलटा करा.
असं लाल चालू झालं त्यामुळे.
दाखव मम्मा. मग दाखव चिकन.
हाय गाईज, मी पहिल्यांदा व्हिडिओ शूट करत आहे. mutton वाफायला टाकते बघा. याच्यामध्ये तीन तीन वरगळे तेल टाकलं आहे आणि इथं चिक mutton mutton घेतलं. इथं बघा, बघू शकता हळद, मीठ आणि ही धना पावडर धना पावडर टाकणार आहे आणि आलं लसूण पेस्ट. हे आधी वाफून घेणार आहे, नंतर मग याच्यामध्ये मसाल्यामध्ये बनवणार आहे. तर व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट करते, थोडं चुकलं काही तर माफ करा मला.
मामा, मामा.
हे बघू शकता मी वाफायला टाकलेले, आता हलवून घेते. अंधार दिसतोय थोडासा, लाईट लागून नाही राहिले टॉर्च. इकडं पण अंधार पडू राहिलाय. हे बघा पातेल्यामध्ये अंधारच दिसू राहिलाय, mutton दिसून नाही राहिलं. हलवून घेते चांगलं आणि मग झाकण ठेवून पाच दहा मिनटं वाफून घेणार आहे. नंतर मग मसाल्यामध्ये बनवणार आहे. बघू शकता अंधारात दिसून नाही राहिलं, खूप अंधार पडतोय.
मग
आणि इकडे बघा आणि किती पसार केलाय बघू शकता, सगळी शेव पांगून टाकले आणि बाळ्या पण इकडं खेळू राहिलाय. हे बघू शकता mutton वाफायला ठेवलंय, कढईमध्ये वर पाणी ठेवलंय आणि वाफायला ठेवलंय. अजून मसाल्यात याच्यामध्ये मसाला घेतलेला आहे मी, लसूण आहे, कोथिंबीर आणि हे खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि इथं कांदा भाजलेला आहे. हा कांदा, हे खोबरं आणि कोथिंबीर, आलं लसूण एवढं बस. आणि इकडे हे दोन मसाले वापरणार आहे मी. हा मसाला वापरणार आहे, हा एव्हरेस्टचा mutton मसाला आणि हा खानदेशी mutton मसाला.
मग दाखवू.
हे दोन मसाले वापरणार आहे मी भाजीसाठी, मसाल्यामध्ये बनवायला.
अजून अजून.
दाखव दाखव म्हणून राहिलाय, त्याला उचलून घेते आता मी.
मग दाखवू.
अरे द्या थांब.
हे बघू शकता, याच्यामध्ये कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. हे दळून घ्यायचं आहे मसाला. हे बघा, आता याच्यात तेल टाकले, मसाला परतून घ्यायचा आहे आणि मग मसाल्यामध्ये बनवायचा आहे रस्सा. मगाशी वाफून घेतलं. आता हा मसाला दळून आणलेला आहे. उजेडात बघू शकता, दिसूच नाही राहिला. हा हा मसाला आहे. आणि दोन पुड्या टाकायच्या थोड्या थोड्या, अर्धे अर्धे ह्या दोन पुड्या टाकायच्या त्याच्यामध्ये. हे mutton वाफून घेतलेलं आहे, बघू शकता. अंधारामध्ये दिसत नाही ते, उजेडात आणलेलं आहे मी. हे बघू शकता, वाफून घेतलेलं आहे. आता ते मसाल्यात बनवायचं आहे. हे बघा, इथं मी मसाल्यामध्ये परतून घेऊ राहिले, बघू शकता. दिसूच नाही राहिलं ना.
तर मित्रांनो, काल mutton आणलं होतं, muttonचा व्लॉग बनवला. तर बायकोनी छान प्रकारे व्हिडिओ शूटिंग केली. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
काहीच दिसलं नाही, काहीच दिसलं नाही.